रयत संघटनेनं दिलेलं निवेदन आणि कराड वार्ताच्या दणक्यानंतर आता इकडे कक्ष सुरू झाला आहे. आपण पाहताय की कराड वार्ताची बातमी आणि रयत संघटनेचा पुढाकार यामुळे सध्या पी एम किसान योजनेचं या ठिकाणी कक्ष सुरू झाला आहे. कराड वार्ताच्या बातमीनंतर खडबडून जागे झालेल्या प्रशासनाने आजपासून कराड येथे सध्या तहसील कार्यालयात पी एम योजनेचा लाभ संबंधित शेतकऱ्यांना मिळावा यासाठी कक्ष सुरू केलेला आहे. हे सध्या आपण दृश्य पाहताय. पी एम किसान योजनेचे जे कक्ष सुरू केले, रयत संघटनेने जो दणका दिला होता आणि याबाबतचं वृत्त कराड वार्तानं प्रसिद्ध केल्यानंतर सध्या शेतकऱ्यांना न्याय मिळाला आहे. याबद्दल कराड वार्ताचे तसेच रयत संघटनेचं शेतकऱ्यांच्याकडून अभिनंदन केलं जाते. आपण आता सरळ जातोय अशोक लोहार यांच्याकडे, जे कराड तालुका अध्यक्ष आहेत त्यांच्याकडे.
क्रांती संघटना कराड तालुका अध्यक्ष अशोक लोहार. कराड तालुका असेल कासारशिरंबे या गावामधील पी एम किसानचा हप्ता शेतकऱ्यांना मिळत नसल्यामुळे मी शेतकऱ्यांना सोबत घेऊन काल माननीय तहसीलदार यांना निवेदन दिले, पण त्या निवेदनाची दखल प्रांत साहेब असतील तहसीलदार साहेबांनी घेऊन आठ तासात कक्ष चालू केलं आणि खरं अर्थानं शेतकऱ्यांना आता पी एम किसानचा हप्ता मिळतील आणि हे कक्ष याच्या अगोदरच चालू करायला पाहिजे होतं. निवेदन दिल्यानंतर अधिकाऱ्यांनी कक्ष चालू केलं तरी मी त्यांचं अभिनंदन सुद्धा करतो आणि ही बातमी आणि प्रशासन खडबडून जागं करण्यासाठी वा न्यूज वार्ताहर असलम मुल्ला यांनी ही बातमी प्रसिद्धीस आणली आणि प्रशासन खडबडून जागं झालं तरी मी न्यूज असलम मुल्ला यांचं त्यांचंही अभिनंदन करतो. आणि खऱ्या अर्थानं ज्या ज्यावेळी शेतकऱ्यावर आणि कष्टकरी मजुरावर जेव्हा अन्याय होईल त्यावेळी रयत क्रांती संघटना ही आक्रमक होऊन शेतकऱ्याचे प्रश्न प्रशांत दरबारी मांडत राहील. काल दिनांक वीस तारीख वीस तारखेला मी माननीय तहसीलदार यांना पी एम किसानचा हप्ता मिळत नसलेल्या शेतकऱ्याबद्दल मी निवेदनद्वारे पत्रव्यवहार केला आणि खरोखर या कालच्या पाच वाजल्यानंतर सकाळी दहा वाजता जे कक्ष तातडीनं चालू झालं हे असलम मुलांच्या या वार्ताहर आणि धडाडीनं या न्यूज बातमीमुळे प्रशासन खडबडून जागं झालं आणि कक्ष चालू झालं. शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी रयत क्रांती संघटना कायमच आक्रमक असते. माननीय सदाभाऊ खोत यांची रयत क्रांती संघटना आणि अशोक लोहार कराड तालुक्याचे अध्यक्ष मी ही पाठपुरावा करण्यासाठी माननीय तहसीलदार यांच्याकडे पत्र व्यवहार केला आणि खऱ्या अर्थानं ते कक्ष चालू झालं. त्याचप्रमाणे माननीय तहसीलदार साहेब असतील, माननीय प्रांत अधिकारी असतील यांचं मी अभिनंदन करतो आणि असंच शेतकऱ्याचे प्रश्न या प्रशासनाने लवकर मांडून शेतकऱ्यांना न्याय द्यावा.